बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार रंगराव बापू पाटील लिखित कथा मुराळी. रात्र पडली होती. इळ्याच्या पात्यागत चंद्रकोर लखलखत होती. तिचा अंधुक प्रकाश सर्वत्र पसरला होता. गाडीच्या बुट्ट्याला कंदील हिंदकाळत होता. जू करा करा वाजत होत. चाळ खाळ खाळ वाजत होत. खिल्लारी कोशी खोंड आष्ट्याच्या विस्तीर्ण माळावरती धूळ उडवीत होती. दोन गाड्या तट्ट्यानं भुरकून घेतल्या होत्या. पुढच्या गाडीत काजळ घातलेली गोरी पान बाळतीन बसली होती. ती गाडीच्या बावकडालाच टेकून बसली होती. अंगावर हिरवी इरकल होती. बोटात किमती खड्याच्या अंगठी आणि हातात खळखळणारा चुडा. कुंकवाची सुंदर चिरी आली होती. ढळलेला पदर ती सारखा सावरीत होती. मागची गाडी साहित्यानं भरली होती. दोन नव्या कोर ट्रंका होत्या. दुरड्या नव्या कापडात बांधून त्यावर हळदी कुंकवानं स्वस्तिक चिन्ह कोरली होती. नवा लाकडी पाळणा होता. त्याला आरसे होते. कृष्णाचं चित्र जरीची मोरपंखी टोपी घालून हसत होतं. नवी गादी गुंडाळून ती मागच्या गाडीत नीट लावून ठेवली होती. खोंड पाऊंडावर उधळत होती. मुसमुसणारी खोंड शिंग लडालडा हलवीत आणि पाठीवर शेपटाचं गोंड टाकीत झपाट्यानं निघाली होती. गाडीतलं मुराळी गपगुमान बसलं होतं. अंधारातनं दूर कुठंतरी पाहत होतं. एकाएकी खोंड बावरली आणि त्यांची चाल मंद झाली. ती बुजली तशी गाडीवानानं बारीक नजर करून पुढं पाहिलं. कासरं वडून धरलं. काय रे? मागल्या गाडीवानानं विचारलं. मेंढरांचं खांड दिसतंय. मेंढराचा एक भला मोठा कळप अंगावर आल्यासारखा समोर येत होता. टाक टाक असं करून धनगर फोकाटीनं मेंढरं हानीत होता. तोही काळ्या घोंगड्याच्या खोळीतनं नीट दिसत नव्हता. तो पुढं आला आणि गाडीकडे बघित बोलला, कोण गाव गा? 1.25 लाखी आष्ट येदुळा का? झाला जरा वकूत. बेस केलंस. गुटखिंडीच्या घोलात हाय बघा तुमचा खेळ आता. आबा फरास काटा काढतोय बघा तुमचा. कोण फरास? 5 खून करून फरारी झाल्याला.
ध्यानचं दिक्कूल कोण फिरकत नाही तिकडं. धनगर मग बेरकी हसला आणि पुढं म्हणाला, चांगली शिकार गावती या बघा त्याला. दोघाला चौघा आहे आम्ही. हे 100 माणसांचा बुकना पाडील त्यो. ढाण्या वाघ आहे वाघ. असं म्हणून धनगर गाडी पुढनं बाजूला झाला आणि खालती बघित म्हणाला, मेंढरं गेली बाबानू माझी, तुम्ही हाना गाडी. खोंड शांत उभी होती. मुराळी त्या धनगराकडे कितीतरी वेळ पाहत होते. मेंढरांचा कळप एखाद्या प्रचंड ढगाच्या धुडागत तरंगत खालतं गेला आणि त्या मागनं धनगर. गाडीवानानं कासरं सैल सोडलं आणि चिपळ्याचा नवा कोर चाबूक बैलांच्या पाठीवर वडला. खोंडांच्या वशिंडात जूर उतलं आणि गाड्या पुन्हा भन्नाट सुटल्या. चाकं भिंगरी गत फिरू लागली. चाळ वाजायला लागलं. माळावरलं वारं सर्वांच्या अंगावरनं भरकटत होतं. खिंडीच्या अलीकडं तो घोल होता. दाट झाडी, त्यातून एकच गाडी वाट गेलेली. अत्यंत भयान आणि भेसूर भाग होता तो. त्या घोलात नेहमी फरारी गडी असतात, दबा धरून बसतात. 8-15 दिवसातून तिथं एखादा तरी गडी पडतोच. कोण लुटला जातो, दिवसा ढवळ्या बाईची अब्रू लुटली जाते, मध्यान रात्री बंदुकीचं बार होतात. कुणाची तरी किंकाळी त्या घोलात घुमते. कोणतरी टाचा घाशीत जीव सोडतं, रक्त सांडतं. फरशी कुऱ्हाडी कुणाची तरी मुंडकी उडीवत्यात, भाले कोतळे बाहेर पडतात. नरड्याची घाटी दाबून कुणाची तरी जीभ बाहेर पडते. एखादी गोळी छातीला भगदाड पाडून जाते. कुणाच्या तरी पोटात छरे घुसतात आणि पाखरागत फडफडून कोणतरी ओरडून जीव सोडतं. हे सगळं पंचक्रोशीला माहीत होतं. गोटखिंडीचा घोल वाळवे तालुक्यात प्रसिद्ध आणि हे सगळं माहीत असूनही आज मुराळी बाळतीनला घेऊन निघाले होते. ते पण अशा अंधारात. दोन मुराळी, कोशेपेटे गुंडाळलेले, जुळजुळीत रेशमी पैरणी, करवत काडी पांढरी शुभ्र धोत्र, एकाच्या अंगावर जुन्यातला काळा उलनचा कोट. पुढच्या गाडीतल्या गाडीवानानं पांढरी धोत टोपी घातली होती. शुभ्र अंगरका आणि तांबूस रंगाचं जाड भरडत होतं. त्याच गाडीत गुरीपान काजळ घातलेली देखणी बाळतीन, दुपट्यात मांडीवर पोरग. गाडीच्या कुण्या वाजत होत्या. कुण्याच्या चिपळ्या खळखळत होत्या. चाबकाच्या पण चिपळ्या त्यातच खुळखुळत होत्या.
चाळ बोलत होतं. पौंडावर कोशी खोंड सुटली होती. मुसमुसत गाडी भिंगरी गत पळवत होती. तोंडातनं फेसाचं पांढरं पुंजकं पडत होतं. वाटचा बुक्का अंधारावर अबीर बुक्का उदाळ्या गत सांडत होता आणि बाळतीन नव्या कोर पातळाचा पदर सारखा डोक्यावर घेत होती, सावरून बसत होती. मुराळी गाडीच्या बावकाडाला टेकून बसलं होतं. बाहेर अंधार दाटत चालला होता. उघड्या अफाट माळावर दोन गाड्या धावत होत्या. लांबच्या एका डोंगरावर दिवा चमकत होता. फुलबाज्या उडल्या गत आबाळात चांदण्या फुलल्या होत्या. लांब लांबच्या गावांचं दिवं चकाकत होतं. माळावरल्या झुडपातलं किड्यांचं गाणं ऐन रंगात आलं होतं. वारं अंगावरनं झोत टाकून जात होतं. कोशाखोंडांची कातडी थरकवीत होतं. बिरुबाचं देऊळ आलं. एक लाल पटक्याचा पुजारी कमानी पुढं बसून फका फका चिलीम वडीत होता. देवळामागे एक भला मोठा उंच वड होता. वारा सुटला की तो पानांच्या टाळ्या वाजवी. कमानीत चिलमीवर भाक्कन जाळ झाला आणि मग धूर सोडीत त्या पुजाऱ्यानं हाळी दिली. आ पाहुणा, बिरुबाला वलांडून तसंच जाता होय? नारळ फोडा, देवकार्य आहे, इग्न अनिल. चिलीम झाडून तो रस्त्यावर आला. गाड्या उभ्या राहिल्या. आम्हाला काय ठाव, मुराळी झुकून म्हणाला. साऱ्या पिरतुमीच ठावाय आष्ट्याचा बिरुबा. नारळ नसला तर सोडवा ना द्या 1-2 रुपये. गाडीवान पुढं झुकला. खिशातील 1 रुपयाची नोट त्याला दिली. गाड्या हल्ल्या. बुट्ट्याला बांधलेला कंदील हेलकावं खात होता. पुजारी भरभर जाणाऱ्या गाड्यांकडे कितीतरी वेळ पाहत राहिला आणि मनात पुटपुटू लागला. जावा बाबानो, गुटीखिंडीच्या घोलात बिरुबा प्रसन्न होतोय बघा. चांगली फिस्टच घेऊन निघालाय म्हणून असा. दुरड्यातल्या शिदूरबुत्तीचा पाक बुकना उचलतो या बघा. पुन्हा बाईचं दागिनं फागिन नाहीतच. पटकं टाकून पळायला लागल माझा बिरुबा. आता आष्ट्याचं दिवं लांब मागं राहिलं होतं. पुढं लांब अंतरावर बावचीचं दिवं दिसत होतं. खोंडा आता दमली होती आणि गाड्या सावकाश चालल्या होत्या. चाळांचा आवाज आता कमी झाला होता. थंड वाऱ्यानं खोंडांच्या अंगावरील नव्या झुली थरथरत होत्या. कधी वारा गाडीतल्या माणसांच्या अंगाला स्पर्शून जात होता. त्यानं बालतीन शहारत होती. गड्याने आता फेट कानाच्या चोब्यावर वडलं होतं आणि ते घुंगराच्या आडकीत त्यानं सुपाऱ्या कात्रीत होते, पान खात होते, तंबाखूचं बार भरून पिचकाऱ्या टाकीत होते.
गाड्यांनी माळ ओलांडला आणि त्या घसारला लागल्या. खोंड पुन्हा धावायला लागली. कासरं उडून धरलं तरी गाड्या आवरत नव्हत्या. शिंग डुलवत ती पळतच होती. चंद्रकोरीच्या प्रकाशात खोंडांच्या शेंब्या पिवळ्या धम्मक दिसत होत्या. चाळ वाजत होतं. कुणाच्या चिपळ्या वाजत होत्या. मग बावची आली. गावाबाहेरच एक मोडकं तोडकं हॉटेल होतं. त्यातून कोणतं तरी जुनं हिंदी गाणं ऐकू येत होतं. भजी तळल्याचा खमंग वास येत होता. बाकड्यावर माणसं उगीच बसून होती. हॉटेलातली फुकटची गंमत बघत बसली होती. कोण येतंय जातंय बघत होती. भज्याचा रुचकर वास घेत होती. नाना बावचकर त्यातलाच एक. एक कत्तई फेटा डोळ्यावरनं वर सरकावीत त्यानं पाहिलं. गावच्या खालतीकडनं तट्ट्याच्या दोन गाड्या पोंडावर पळत येत होत्या. चाळांच्या आवाजानं बावची गाव गरजून गेलं. रस्त्याकडेच्या घरातून आयाबाया चाळ ऐकून बाहेर आल्या. पोरं टोरं कौतुकानं गाड्या बघायला लागली. माघारणीची गाडी बघून आयाबायासने आपलं पण माहेर आठवलं. बाळंतिड्याची आठवण झाली. कुणाला करणी आठवली तर कुणाला लग्नाची आठवण झाली. गाड्या हॉटेलाजवळ थांबल्या तसा नाना बावचकर पटका कपाळावरनं वर सरकावीत पुढं आला. विचारपूस झाली. मागं टाकल्या पडद्याच्या चिरतनं गोरीपान देखणी बाळतीन त्याला दिसली. रूप झगमगत होतं. काळजानं डोळं पाणीदार आणि सुंदर दिसत होतं. गोल ठसठशीत कुंकू आत्ता आलेल्या गत वाटत होतं. मधोमध भांग पाडलेला, हातात चुडा खळखळतेला, दागिन्यानं गळा भरलेला. तो मग मुराळ्यासनी बोलला, काय चहा पिणार काय पाहू ना? वय वय, एक कापी आणि 3 चहा सांगा की. चहा स्पेशल का साधा? तुमच्यात असेल तसला, आमच्यात दोन्ही बी आहे ती. आणा तर मग 3 स्पेशल आणि एक कापी आणतो. हा हा. हादऱ्यानं मागच्या गाडीतलं घोंगडं गोळा झालं होतं, ते मुराळ्याने सरळ केलं. पुढं बाळतीन पुन्हा सरळ बसली. हाटलातलं पोरगं कापी घेऊन आलं. बाळतीनीला दिली. मुराळी हाटेलात चहा प्यायला गेलं. पांढऱ्या धोट कापडाचं मुराळी बत्तीच्या प्रकाशात उठून दिसलं. नवं कोरं कोसं फेट, हातात अंगठ्या, अंगावर उलनचा कोट. हाटेल एकदम शोभिवंत दिसलं. चहा पिऊन झाला आणि ते तिघं चौघं पुन्हा गाड्यांकडे आलं. गाड्यातनी बसलं. नाना बावचकर काहीतरी विसरल्यागत करून पळत आला. गाडीजवळ येऊन उभा राहिला. काय बिडी फिडी आणू काय?
बंडलच आणा की. मुराळ्यानं पैसे दिलं. मग त्यानं बिडी बंडल आणि काड्याची पेटी आणली. उरलेलं पैसंही दिलं. बिड्या पेटल्या. बावजकरालाही एक मिळाली. आणि मग बैलांच्या पाठीवर चाबूक वाजलं. बैल चाटकन हल्ली आणि गाड्या ओढू लागली. नाना बावजकर गाडीबरोबर उगीचच बिडी वडीत आपुलकीनं चालू लागला. पुढं गेल्यावर त्यानं विचारलं, आता कवास पोचाल मालवाडीत? 10 वाजतील की. पाहुणं, तुम्ही लवकर निघाय पाहिजे होतं. आता तास दीड तासात पोचतो बघा. वाट किती बी लांब असू द्या हो, पण का हो गुटखिंडीच्या घोलातनं जरा अवघड आहे का? अहो त्यो टग्या आबाफरा साथीदाराचं तिथंच हाय. रोज बातम्या येत्यात या. ह्या भागातली माणसं पाक काऊन गेल्या ती. अहो आमासनी काय करतो या गरीबासनी? बायका माणसासनी बघून हात जोडतोय, आई समान मानतोय. तसा त्यो लई चांगला, गरिबांचा वालीच आहे म्हणून असा. आणि काय झालंच तर एकाला चौघा आहे की आम्ही. बरं बरं, जशी तुमची मर्जी. आत काकणं खळखळली आणि मुराळ्याने खोंडांच्या अंगावर चाबूक ओढला आणि खोंड गाड्या सपाट्यानं ओढू लागली. गाड्या पौंडावर सुटल्या. गाड्या गावाबाहेर पडल्या. थंडगार वारं बैलांच्या नव्या कोऱ्या झुली थरकवीत बाळतीनीच्या अंगावरनं सुं करीत गेलं. बाळतीन शहारली. कोरं करकरीत नवं पाताळ तिनं चांगलं लपेटून घेतलं. आता दाट झाडी लागली. फांदीकडनं दाट करंजाड उभं होतं. घाणेरीचं ताटवं होतं. आंब्याची डेरेदार झाडं होती. चंद्राची कोर आता डोंगरावर टेकल्या घेत दिसत होती. तिथंच गुटखिंड होती. खिंड ओलांडून पुढं भटकिंब बरडमाळावर ठाण मांडून बसलं होतं. त्यो घोटखिंडीचा घोल आता येणार होता. त्या आठवणीनं मागच्या गाडीतला एक मुराळी सटपटला. टगे पुढं आलं तर काय करायचं, कसं वागायचं? त्या आठवणीनं आबाफरासाची शीळ दऱ्या दऱ्यात घुमली. तगडा आबाफरा डोळ्यांसमोर जसाच्या तसा दिसला. पाठीशी बंदूक, हातात लखलखणारी फरशी कुऱ्हाड, मिशाचं कलांग, तांबारलेलं डोळं, उपराट क्यास आणि त्याच्या पाठीशी उभे राहिले त्याचे साथीदार. पुढं फरलांग दीड फैलांगावर बत्तीचा उजेड दिसत होता. त्या बाजूला सगळेच मुराळी पाहत होते. मोठा धुराचा लोळ उसळत असलेला दिसला आणि गुराळातल्या कायलीतला नव्या गुळाचा खमंग वास वाऱ्यावरून वाहत होता. गाड्या जशा पुढं जाऊ लागल्या तशी एक एक वस्तू नजरेपुढं दिसायला लागली. उसाच्या चिप्पाडाचं पांढरं धोट कवळच्या कवळं चुलवाने आत फेकत होता.
आणि लांबड्या कळकानं राख ढोसलून मोठा जाळ करीत होता. त्याच्या आकृती एखाद्या भूतागत नाचत असल्यागत दिसत होती. कायलीचा रस उतू आला होता. गुळव्या ते शिवरीच्या झापानं सारखा हलवीत होता. इंजिन वाजत होतं आणि घाणा फिरत होता. गुराळाचा खमंग वास सगळ्या आसमंतात दरवळत होता. मोकळ्या वावरात उसाची पांढरी शिप्पूर चिप्पाडं पसरली होती. त्यातूनच गाडी वाट गेली होती. गुराळातली माणसं एकाएकी गाड्यांच्याकडे बघायला लागली. गुळव्या बिडी वडीत तिकडे बघायला लागला. चुलवाने हातातला कळक तसाच हातात धरून पाहायला लागला. गुराळात काम करणारी बायका माणसं अशी टकामका बघायला लागली आणि तेवढ्यात गुराळाचा मालक आडचुड्या पोराला म्हणाला, कंच्या गावच्या बघ जा रे. आडचुड्या पोरग लांब लचक होतं. त्यानं चार ढेंगात गाड्या गाठल्या, चौकशी केली आणि मागं आलं. वावरात इसाव्यासाठी गाड्या उभ्या राहिल्या. मालकाला पोरानं सांगितलं, अंकल खूप आहेत त्या, मालीवाडीला निघाल्यात क्या? अरे अरे, आता कवाशाला जायच्या या, थांबा थांबा असं म्हणून तो गाड्यांच्या जवळ पळत गेला. उतरा पाहुणं, रस बीस प्या. म्हणजे आज आम्ही काय जात नाही म्हणा, आणि तुम्ही जाऊच नका, आबा परास हाय गोलात. हे आम्हा पाहुण्या माणसांना काय करतोय, हायच काय आमच्याजवळ त्याला द्याला. बाई माणसाला नाही काय करत. कामीरच्या सखाराम बारपट्यागत सज्जन हाय त्यो, पण कसा देवानं प्रसंग आणला आणि डोंगर दऱ्यात राहायला लागला. चलतो, जशी तुमची मर्जी. गुराळाचा मालक असं म्हणाला आणि गाडीवानाने बैलाची शेपट मुरगाळली, चाबूक ओढलं, खोंडाने तसं पाय उचललं. उमेदीनं गाड्या वडू लागली. गाडीतली माणसं टनाटना ओढू लागली. असा फरलांग दीड फरलांग तकाटा मारल्यावर गाड्या पुन्हा दाट झाडीत घुसल्या. चंद्र केव्हाच मावळला होता. झाडं एखाद्या भूतागत उभी. डोंगराचं हत्ती पळतच होतं. कुठली लढाई जिंकायला निघालं होतं कुणास ठाऊक. मागच्या गाडीतला मुराळी बोलला, काय माणूस आहे, म्हणतो रस बीस प्या. हे रस प्यायला आलोय व्हय बाबा. अरे उगाच बोलायचं माणूस की म्हणून. व्हय व्हय, तेच खरं. बाळतीन गाडीतून दूरवर पाहत होती. कुठल्या तरी डोंगरावर एक दिवा झगमगत होता, तर कुठं डोंगरावर गवात पेटावलेलं दिसत होतं. आबाळात चांदण्यांची गर्दीच गर्दी झाली होती. अंधार भुडूक झाला होता. कंदिलाच्या उजेडानं गाड्या वाट कापीत होत्या.
आता गाड्या उतारायला लागल्या. कासरं उडून धरता धरता मुराळ्यांची पुरं वाढ झाली. कंदील जोरात हिंदकाळू लागला. चाळ पुन्हा जोमानं वाजू लागले. तो मोठा उतार संपला आणि गोटखिंडीचा तो घोल सुरू झाला. चांगलं मोठं लवान होतं. मागं पुढं काही दिसत नव्हतं. भुईत गडप व्हाव्या तशा गाड्या एकदम घोलात लपल्यात. त्या घोळातनं धावायला लागल्या. मुराळ्यांनी बैलांची शेपटं मुरगाळली आणि चाबकांचं बार काढलं. माणसांनी गाडीतलं गोळा झालेलं घोंगडं नीट केलं आणि उगीच समोर पाहत राहिले. बाळतीनं पुन्हा पदर सावरला, अंगाशी चांगला लपेटून घेतला. एकाएकी लांब कुठंतरी शीळ घुमली. मुराळी बावरलं, एकदम सावध झालं. बाळतीनं कान देऊन ऐकलं. गाड्यांचं कासरं ओढलं गेलं. बैल अगदी दमानं चालू लागली. गाडीवान धडधडत्या काळजानं चौफेर पाहू लागला. अंधारातून कुठेतरी राप राप पावलं वाजली. मुराळी थरकलं. पावलं वाजत वाजत जवळ आली. बैलांनी कानं टवकारली आणि तेवढ्यातच समोरच्या ओहळातनं बॅटऱ्या पेटवत दोन गडी वर आलं. पुढचा गडी धिप्पाड होता. उपराट कॅस होतं, वीतभर दाढी, अंगात नुसतं दंडकं आणि कमरेला एक मळकट लुंगी. कंदिलाच्या मंद प्रकाशात त्याच्या हातातली फरशी झळाकली. मागचा हातात भाला घेऊन उभा होता. तो बेडरपणे गरजला, एक पावण जरी हल्ला तर एका एकाचा मुर्दा पाडीन. पुढच्या गाडीतल्या गाडीवानांना हात जोडलं, गरिबांच्यावर दया करा, जाऊ द्या आम्हाला. तुम्ही गरीब, बेस दागिने घालून बसली आहे की आत, तिला तेवढी उतरा. त्याबरोबर बाळतीनं डोळ्याला पदर लावला आणि ती हुंदके देऊ लागली. खाली उतर, मग रड, लवकर, नाहीतर एका एकाचा कोतळाच बाहेर काढीन. अहो अहो बाळंतीडा घेऊन निघालूया. लांबड लावू नको पाहुण्या, ही बाई नेणार आम्ही. लई वटवट करशीला तर रगात सांडलंच म्हणून समजा. गाडीवानानं बाळतीनीकडं पाहिलं. तिनं दुपट्यातलं छकुलं हळूच खाली ठेवलं. फराऱ्याचं अंतकरण जरासुद्धा द्रवलं नाही. उलट आबा फरास भाला घेऊन पुढं झाला आणि पुन्हा गरजला, उत्तर कर रांड, बेस शेजाला चालून आलीस, लई भुक्याली आम्ही. ह्या 15 दिवसात बाई मिळाली नाही. डोळ्याला पदर लावून बाई खाली उतरली. हाना रे गाड्या, हाना, एक मिनिट बी थांबू नका, नाहीतर मुंडकी उडलीच आहे काय काजी.
मुराळ्यांनी नाईलाजानं गाड्या हाणल्या आणि त्या पुढील ओहळाच्या घसारीला लागल्या. घसार संपला आणि त्यांची गती मंद झाली. बाळतिनीच्या दोन्ही बाजूनं दोन गडी चालले होते आणि ती डोळ्याला पदर लावून चालली होती. ती सगळी 20-25 पावलं चालून गेली असतील नसतील एवढ्यात फराऱ्यांच्या मागं एकाएकी फिर्र करून शिटी वाजली आणि दचकून फराऱ्यांनी मागं पाहिलं. तेव्हा मुराळी बंदुकीच्या नळ्या फराऱ्यांच्या दिशेनं धरून वेगानं पळत होते. फरारी या अनपेक्षित हल्ल्याने बावरले. पुन्हा मागे वळून पळ काढणार तोच बाळतीनं त्यांच्यावर रिव्हॉल्वर रोखलं. तसे फरारी खोड्यात अडकल्यासारखे गप्प उभे राहिले. मुराळ्यांनी गाडीच्या दिशेनं बोट केलं. चला, आम्हीच तुमचा बंदोबस्त करतो, चला. मुराळी डरकाळी फोडल्यागत बोलला आणि फराऱ्यांना नाईलाजानं खाली मान घालून गाडीकडे चालावं लागलं. गाड्यांच्या जवळ एक जण थांबला होता. ही सगळी मंडळी गाड्यांजवळ आली. गाडी चढा मुकाड्यानं, तुम्हाला धावतोच हिसका. साल्यांच्या कमरेत लाता घाला म्हणजे चढतील. दुसरा मुराळी गरजला. फरारी पळण्यासाठी चुळबुळ करत होते. बाळतीनं अजूनही पिस्तूल रोखलंच होतं. फरारी गाडी चढत नाही असं दिसताच एका मुराळ्यानं आबा फरसाच्या मानेवर डाव्या हाताचा पंजा मारला आणि वाकून त्याच्या तंगड्या धरून गाडीत उचकून फेकला. तो धानकन गाडीत आदळला. दुसरा मग आपोआपच गाडीत चढला. एक मुराळी गाडी हाणावयास बसला. बाळतीन रिव्हॉल्वर हातात घेऊन तशीच फराऱ्यांकडे क्रुद्ध नजरेनं पाहत होती. तेवढ्यात दुरड्यात लपवून ठेवले हातकड्या काढून फराऱ्यांना अडकवीत एक मुराळी बाळतीनीकडे पाहत हसत हसत म्हणाला, साहेब ड्रेस बदला आता, झकास नाटक झालं आणि आपली शिकार बी गावली. आणि मग आष्टा पोलीस स्टेशनचे गाजलेले प्रसिद्ध फौजदार डोकीवरचा टोप काढीत काढीत पुढल्या गाडीकडे चालू लागले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.